नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आणि खासदार विनायक राऊत यांच्या माध्यमातून हरकुळ बुद्रुक येथील आपदग्रस्त ग्रामस्थांना सिमेंट पत्रे आणि कौलांचं वाटप करण्यात आलं. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश पारकर म्हणाले की आपदग्रस्त हरकुळ बुद्रुक येथील ग्रामस्थांच्या पाठीशी शिवसेना खंबीरपणे उभी आहे. शासनाची सर्वतोपरी मदत मिळवून देण्यासाठी शिवसेनेचा पुढाकार राहील असं संदेश पारकर यांनी सांगितलं.
आमच्या इथे सोळा तारखेला जो चक्रीवादळ झालेला आहे कणकवली तालुक्यात, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातून हरकुळ बुद्रुक गावी आणि पंचक्रोशीत हा वादळ जो झालेला आहे त्याच्यात बराचसं नुकसान झालेलं आहे. घरांचे छप्पर वगैरे सगळे कौले वगैरे निघालेले आहेत. झाडं नुक झाडांनी फळझाडांनी सगळं नुकसान झालेलं आहे. फळबागा एकदम कोलमडून गेलेल्या आहेत. काही एक पीक पीक वगैरे काही एक मिळणार नाही आहे. सगळे झाडं तोडून गेलेले आहेत. आंब्याचं नुकसान झालेलं आहे, विशेष करून नारळ. आणि शासकीय यंत्रणा सध्या पंचनामे चालू आहेत. तहसीलदार म्हणा, प्रांत साहेब म्हणा किंवा कलेक्टर साहेब म्हणा, ग्रामपंचायत पातळीवर सरपंच साहेब आणि विशेष अधिकारी तलाठी साहेब किंवा कृषी अधिकारी हे सगळे पंचनामे वगैरे करत आहेत, म्हणजे साथ देत आहेत लोकांना. परंतु शासनाकडून अजून काही दोन चार दिवस झाले तरी काही एक आर्थिक पाठबळ लाभलेलं नाही. आणि मुख्यमंत्री साहेब आमचे अजून काही दाद घेतलेली नाही. शहराच्या ठिकाणी जर काय असेल तर ताबडतोब आर्थिक म्हणजे योगदान योगदान देतात, काही ना काही डिक्लेअर करतात, परंतु ग्रामीण भागात अद्यापपर्यंत काही एक डिक्लेअर केलेलं नाही. परंतु आमची विनंती आहे की मुख्यमंत्री साहेबांनी ताबडतोब ग्रामीण भागासाठी विशेष लक्ष देऊन विशेष विशेष पॅकेज, म्हणजे पर्जन्यमान जर कमी झालेलं असेल तर शासकीय योजनेचा काही एक लाभ मिळत नाही असा न मानता विशेष लक्ष देऊन या कोकण भागाला विशेष करून आर्थिक आर्थिक सहाय्य द्यावं. कारण आता पावसाळा जवळ आलेला आहे, लोकांची आर्थिक परिस्थिती एकदमच बिकट आहे. शासकीय नोकरीला वगैरे कोणच नाही आहेत या एरियातून, गावातून, त्यामुळे आर्थिक पाठबळ मिळण्याचं शा म्हणजे विशेष गरज आहे. लोकांची आर्थिक परिस्थिती एकदम खराब झालेली आहे. जर शासनाने लक्ष दिलं तर काय लोक उभे राहतील अशी विनंती आहे. आणि या ठिकाणी बाळासाहेब उद्धव ठाकरे यांच्याकडून आम्हाला पत्रे वगैरे विशेष करून मिळालेले आहेत, तरी पण त्याच्यातून सुद्धा लोकांचं ते भागणार नाही आहेत. म्हणजे वीस टक्के मदत झालेली आहे आणि पुढील मदत आम्हाला आवश्यकता आहे.
जे नैसर्गिक जे चक्रीवादळ या भागामध्ये आलं, विशेषतः कणकवली तालुक्यामध्ये हरकुळ असतील आणि काही प्रमुख गावं त्या वादळाच्या नुकसानीमध्ये त्या ठिकाणी सापडलेली आहे. खरं तर इथल्या माझ्या सगळ्या शिवसैनिकांना, सगळ्या पदाधिकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देईन. ज्या दिवशी ही घटना घडल्याच्या नंतर शिवसेना म्हणून जी काही मदत जेवढी करता येईल तो प्रामाणिक प्रयत्न माझ्या इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. शिवसेना म्हणून आम्ही या सगळ्या अडचणीमध्ये या सगळ्या ग्रामस्थांशी आम्ही त्या ठिकाणी बरोबर आहोत. खरं तर या मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार विनायक राऊत साहेब, आमदार वैभव नाईक, सतीश सावंत असतील, या सगळ्यांनी फार मोठी मदत इथल्या ग्रामस्थांना त्या ठिकाणी केलेली आहे. जवळजवळ सत्तर ते ऐंशी शेतकऱ्यांचं, ग्रामस्थांचं नुकसान हे या ठिकाणी झालेलं आहे. घराची कौलं त्या ठिकाणी उडून गेलेली आहे, सिमेंटचे पत्रे त्या ठिकाणी उडून गेलेले आहे. अनेक ज्या फळबागाती आहेत, म्हणजे सुपारी असेल, आंबा आंबा असेल, काजू असेल, यांचंसुद्धा फार मोठं नुकसान झालेलं आहे. आणि म्हणून मी जिल्हाधिकारी स्तरावर सतीश सावंत साहेबांनी त्यावेळी भेट घेतली आणि ही सगळी परिस्थिती त्यांच्या निदर्शनास आणून दिलेली आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की नुसते पंचनामे किंवा पंचयादी न करता त्यांना कशी त्या ठिकाणी आर्थिक मदत मिळेल, कारण आता नजीकच्या काळामध्ये पावसाळा येणार आहे आणि या पावसाळ्यामध्ये या पावसाळ्याशी लढताना त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या घराची जी डागडुजी करायची ती करायची होतीच, तेही त्यांच्यावर त्या ठिकाणी जबाबदारी आहे. आणि आता हे आसमानी संकट हे माझ्या या शेतकऱ्यांवर, या हरकुळ गावातल्या ग्रामस्थांवर त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि म्हणून प्रशासनानं याच्यामध्ये तातडीची मदत, जसं मगाशी म्हणाले की शहरामध्ये तातडीनं मदत होते, पण ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारच्या जेव्हा संकट येतात त्यावेळी त्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना मदत होत नाही आणि म्हणून ती तात्काळ झाली पाहिजे. जसं सतीश सावंत साहेबांनी सांगितलं की जर याच्यामध्ये शासनानं त्या ठिकाणी जर निर्णय दिला नाही तर याच्याबाबत आम्ही सगळेजण एक तीव्र असं आंदोलन या निमित्तानं छेडू आणि प्रशासनाला या ठिकाणी या जनतेला मदत करण्यासाठी त्या ठिकाणी भाग पाडू. आणि अजून जी काय आम्ही डेडलाईन सतीश सावंत साहेबांनी दिलेली आहे, चोवीस मेची डेडलाईन दिलेली आहे, ही घटना सोळा मेला झाली, आज अठरा मे आहे, चार दिवस उलटून गेलेले आहे. ठीक आहे, एम एस सी बीचं काम चांगलं आहे, पंचयाद्यात पंचनामे त्या ठिकाणी प्रशासन महसूलचं त्या ठिकाणी करत आहे, पण जोपर्यंत त्यांना आर्थिक मदत मिळत नाही, जोपर्यंत त्यांची घरं किंवा जी झालेली नुकसान भरपाई आहे ती मिळत नाही, तोपर्यंत हा लढा शिवसेना या ठिकाणी सुरू ठेवणार आहे. खरं तर शिवसेना म्हणून जी काय मदत आम्ही करायची आहे ती करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. आम्ही खासदार साहेबांनी असतील, वैभव नाईकांनी असतील, सतीश सावंत, आम्ही सगळेच त्या ठिकाणी पत्रे असतील, कौलं असतील, जी जी काय मदत करता येईल ती करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न राहील. आणि सातत्याने या तालुक्यामध्ये जिथं जिथं अशा प्रकारचा वादळ आलेला आहे, नैसर्गिक चक्रीवादळ, त्या त्या गावांना सुद्धा तशा प्रकारच्या भेटी देऊन तिथल्या ग्रामस्थांना मदत देण्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि शासनाला मग त्या ठिकाणी या राज्याचे मुख्यमंत्री असतील, या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, या सगळ्यांना त्या ठिकाणी प्रत्यक्ष भेटून आणि आपली जाहीर भूमिका करून न्याय मिळवण्याचा प्रयत्न आमचा त्या ठिकाणी राहील.
गुरुवारी झालेल्या वादळात कणकवली तालुक्यात हरकुळ बुद्रुक येथील शेखवाडी आणि खडकवाडीतील सुमारे बावन्न घरांचं नुकसान झालं. ऐन पावसाळ्याच्या तोंडावर नुकसान झालेल्या या नुकसानग्रस्तांना शिवसेनेच्या वतीनं सिमेंट पत्रे वाटप करण्यात आलं. या वादळात तालुक्यातील अनेक गावांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शासनानं या सर्वांना तातडीनं तौक्ते वादळाप्रमाणे भरपाई मिळावी अशी मागणी शिवसेनेच्या वतीनं करण्यात आली आहे. याबाबत तातडीनं कार्यवाही व्हावी. चोवीस मे पर्यंत मदत न मिळाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत यांनी दिला आहे.
सोळा तारीखला यामध्ये चक्रीवादळ झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात मला वाटतं हरकुळ बुद्रुक गावच्या ग्रामस्थांच्याही मला वाटतं अशा पद्धतीने कधीही आपत्ती आलेली नव्हती. आज जी आपत्ती झाली याच्यामध्ये घरं मोठ्या प्रमाणात त्यांची छपरं गेलेली आहेत, काही भिंतींना हादरे बसलेले आहेत, बऱ्यापैकी घरं आता कमकुवत झालेली आहेत आणि ह्याच्यामध्ये यांची उत्पन्न देणारे नारळ असतील, सुपारी असतील, काजू असतील, आंबा असतील, या बागासुद्धा जमीनदोस्त झालेल्या आहेत. एकंदरीत शासनाने पंचनामे करण्यामध्ये चांगल्या प्रकारची मदत, कृषी असतील, फॉरेस्ट असतील, सर्वांनी चांगली मदत केलेली आहे. पण जी तातडीने या ठिकाणी जी मदत व्हायला पाहिजे ती झालेली नाही आहे. कालच आम्ही जिल्हाधिकाऱ्यांची या ठिकाणी भेट घेतलेली आहे. ज्या पद्धतीने तौक्ते चक्री चक्रीवादळ जे झालं होतं त्याचेही निकषापेक्षाही या ठिकाणी तुम्हाला जादाची नुकसान भरपाई द्यावी लागेल. आज धरती तीस तीस पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्षे वयोमानाची झाडं आज उंबळून पडलेली आहेत आणि एक उत्पन्नाचं साधन यांचं या ठिकाणी नष्ट झालेलं आहे. आणि म्हणून शासनाने तौक्ते चक्रीवादळाचे जे निकष आहेत त्याही पलीकडे जाऊन जादाचे निकष या ठिकाणी लावून एक तातडीची मदत ह्यांना मोठ्या प्रमाणात करण्याची गरज आहे. त्यासाठी कलेक्टरांची आपण भेट घेतलेली आहे आणि निश्चित आज या ठिकाणी जिल्हाप्रमुख संदेश पारकर असतील यांनी आज भेट दिली आहे, आमदार वैभव नाईक यांनी दिलेली आहे, सन्माननीय खासदार राऊत साहेब यांनी तातडीने दूरध्वनीवरनं दिवसातून दोन तीन वेळा भेट चर्चा करतायत, खा यांच्याशी जिल्हाधिकाऱ्यांशी त्यांनी चर्चा केलेली आहे. आणि आज जिल्हा शिवसेनेच्या वतीने चांगल्या प्रकारची या ठिकाणी पत्रे असतील, उद्या या ठिकाणी त्यांना चार हजार कौलंसुद्धा या ठिकाणी येतील. आज अडीचशे पत्रे या ठिकाणी आलेले आहेत. जी मदत पक्षीय पातळीवर आम्हाला जिल्हा शिवसेनेच्या वतीने करता येईल ती मदत या ठिकाणी पक्षाच्या वतीने करण्यात आलेली आहे. पक्षाच्या वरिष्ठांना आम्ही धन्यवाद देतो आहे. पण येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना काल सरपंच आणि आम्ही भेटल्यानंतर तौक्ते चक्रीवादळाच्या निकषाच्या पलीकडे जाऊन या ठिकाणी मदत त्यांनी करण्याची गरज आहे. येणाऱ्या साधारण बावीस ता तेवीस चोवीस तारीखपर्यंत त्यांनी ही मदत चांगल्या प्रकारची मदत जर त्यांनी जाहीर केली नाही तर नाविलाज म्हणून सर्वांना राजकीय मतभेद विसरून ह्या गावातील लोकांना जास्तीत जास्त मदत कशी मिळेल यासाठी आम्हाला तीव्र आंदोलनसुद्धा करावं लागेल. आणि म्हणून शासनाने ह्या ठिकाणी तुटपुंजी मदत देऊन आमच्या हरकुळ बुद्रुक असेल, हळवळ असेल, शिरवल असेल, इथल्या ग्रामस्थांची चेष्टा करू नये, वस्तुस्थितीची त्यांनी पाहणी करावी. लोकांच्या मदतीच्या भावना तीव्र आहेत आणि जी घरं आज त्यांनी दुरुस्त केलेली होती, आज त्यांना ही दुरुस्त करणं कठीण आहे. काही बँकांचं कर्ज असेल, हात उसने पैसे घेऊन त्यांनी घरं दुरुस्ती केलेली, आता दुरुस्त करण्यासाठी त्यांच्याजवळ आर्थिक पाठबळ नाही आहे. प्रशासनाने पंच यादी करण्यापुरतं थांबू नये, तातडीने यांना पहिल्या टप्प्यात मदत करावी आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये चोवीस तारीखच्या आत ठोस भूमिका किती मदत करणार आहोत हे त्यांनी जाहीर करावं. आणि हे जर चोवीस तारीखपर्यंत त्यांनी जाहीर न केलं तर नाविलाज असतो ह्या प्रकल्प म्हणजे जे ग्रस्त लोक जे आहेत ह्यांना घेऊन आम्हाला आंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही.
Sitaraj Parab, Sindhu reporter live, Kankavli.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.